भगवान
की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. युद्ध झाले धोरणदार, रावण प्रधानादी कुमार, मारिले सैन्य झुंजार, मारिले समग्र एक एक.
चरित्रम रघुनाथस्य शतकोटी प्रवेस्तरम एक एकमक्षरम पुसा महापातकनाशनम कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण पूर्वजाचे नवलोको न उद्धरील जाण त्रिजगती. रामभक्त हनुमानजी यांच्या चरणी नतमस्तक, भगवान बाबा यांच्याही चरणी नतमस्तक आणि जमलेले सर्व रामभक्त मंडळी यांच्याही चरणी नतमस्तक. आणि सूचक वाचक एक एकाहुनी बळीरे असे आलेले जे आहेत सर्व पंचक्रोशीतील सूचक वाचक आले. एवढंच नव्हे तर परभणी जिल्ह्यामधून आलेले आहेत. बघा किती तुमच्या गावाचा आणि भाग्य आहे. या ठिकाणी सज्जनाहो, कथेचा परिहार असा आहे की हनुमानजी असणारा हनुमानजीला कोण हा काळनेमी आणि रामकथा सांगायला सुरुवात केलेली आहे. काय सांगतो की युद्ध झाले घोरांधर. कसं युद्ध झालं, काय झालं, आपण पुढच्या वेळेमध्ये ऐकू. चला.
दुःखे खवळले रावण घेऊन ब्राह्य शक्ती आपण, हृदय सौमित्राचे लक्षण शक्ती दारुण हानितली.
दुःखे खवळला रावण. या ठिकाणी असणारा राजा रावणाला भयंकर राग आलेला आहे. ब्रह्मशक्ती असणारी हातामध्ये घेतलेली आहे आणि लक्ष्मणाचं हृदय पाहून या राजा रावणानं ब्रह्मशक्तीचा आघात जेथे लक्ष्मणावर केलेला आहे.
शक्ती भेदून हृदयासी निघून गेले भूमीसी, अति विकळत सौमित्रासी पडेला शिक्षिती निश्चित.
हो. या ठिकाणी असणार दुर्धर शक्ती आणि लक्ष्मणाच्या हृदयावर ठेवलेली आहे, मारलेली आहे. हृदय भेदून आणि या ठिकाणी जमिनीमध्ये आणि ही शक्ती केलेली गेलेली आहे. निचेष्टित विकळावस्थेमध्ये लक्ष्मण आणि जमिनीवर पडलेला आहे. अशा प्रकारे रामकथा आणि सांगायला कारण काळे राजा रावणानं अगोदरच सांगितलं होतं की जेणे गुंती पडे कपिनाथा आणि तेथे युक्ती साधावी या न्यायाप्रमाणे तो सांगायला सुरुवात केली. चला पुढं.
वाचवया सौमित्रासी नेऊन आलो औषधीसी, सूर्य न ये पाय उदयासी मज त्वरिसी जाण्यासे.
हनुमानजी म्हणतात की बाबा काळनेमी हे खरं सगळं, पण या ठिकाणी असणारा जव नव्हे सूर्योदय तवा औषधी आणाव्या पहावो. म्हणून जोपर्यंत बाबा सूर्य उगवणार नाही तोपर्यंत असणार औषधी मला न्यायचे आहे. माझा स्वामी आणि प्रभू रामचंद्र यांचा बंधू आणि विकळ अवस्थेमध्ये पडलेला आहे आणि त्यांना जिवंत करण्यासाठी मला जाणं जरुरी आहे असं सांगायला सुरुवात केली. चला.
सांगितले सकळ व्रत तपेस तेजसी अतिवेकित, जाणून माझे मनोगत शीघ्र कार्यार्थ साधावा.
रामभक्त हनुमानजी म्हणतात की बाबा, तू तपस्तेजे अतिविख्यात असा जो असणारा ऋषी आहेस, तुझं मनोगत पाहून मी या ठिकाणी इथं आलो, थोडा आणि या ठिकाणी थांबल्या गेलो, पण या ठिकाणी तू माझं कार्य जाण आणि मला जाण्यासाठी ताबडतोब परवानगी दे, असं हनुमानजी बोलतात.
विलंब न करावा सर्वथा औषधी सांगाव्या समस्ता, भास्कर उदय न येता मज तत्वता जाणे असे.
या ठिकाणी असणार काय कर बाबा, आणि औषधी कुठं आहेत आणि हे औषधी मला घेऊन जायचे आहेत, हे सगळा समाचार बाबा हे आणि ऋषी महाराज, कारण हा तो काळनेमीच होता, पण देशवेश नोहे माझा सहज आलो फिरत या न्यायाप्रमाणे. आणि त्या ठिकाणी म्हणतो तुम्ही ऋषी आहेत, माझं मनोगत ओळखा आणि मला ताबडतोब औषधीचं दर्शन करून द्या.
दर्शन मुनिवार सुखनुकोटी मज कपिंद्रावर, करून पाहेसी पाहुनेर निरेप सत्वर मज द्यावा.
या ठिकाणी असणारा तू जर माझं आतिथ्य करू लागलेला आहेस तर मला औषधीचं दर्शन, औषधी कुठं आहे हे सर्व मला सांग आणि अशा प्रकारे असणारा मला औषधी नेण्यासाठी आणि तू सर्व काही समाचार सांग.
सेवेती सज्जन ग्रहीचे उदक अंतर पुणेती होय देख, रात होय जरी अन्नधिक ब्राय सुख
पावे. म्हणून सज्जन ग्रहीचं जर अन्न असलं तर ब्रह्मसुखाची प्राप्ती त्याला, ब्रह्मसुख तो पावे. अशा प्रकारे बाबा सज्जनाच्या घरचं जर अन्न सेवन केलं तर आपला हा अंतर पुनीत आणि चांगल्या प्रकारे सुद्धा अंतकरण होतं. गोवर्धन महाराज अशा प्रकारे बोलू लागलेले आहेत.
पुंडलिका
हरी श्री ज्ञानदेव तुका.